ओढ लावणारं घर. घर हा शब्दच एवढा सुखद, आल्हाददायक आणि मनाला चेतना देणारा असतो की तो सर्वांना तात्काळ प्रेम, वात्सल्य या भावनांची जाणीव करून देतो. घर हा शब्दोच्चार कानावर पडला तरी प्रत्येकाच्या दृष्टीपटलावर घरातील आठवणींची क्षणचित्र क्षणात उभी राहतात. मूलभूत गरजांपैकी निवारा ही गरज भागवते ते घर. दगडाच्या भिंतींनाही बोलकं करतं ते घर. निर्जीव असूनही सर्वांना प्रेमाच्या बंधनात बांधून ठेवतात ती घरं. आपलेपणा, कर्तव्य, जबाबदारी यांची जाणीव करून देते ते घर. घर हे संपत्ती किंवा साधन नसून ते एक जीवनातील परमोच्च आनंदाचं साध्य आहे. मोठे मोठे बंगले, गगनचुंबी इमारती आपण पाहतोच, परंतु त्या ठिकाणी प्रेमाचा, आपुलकीचा लवलेशही दिसून येत नाही. त्याला मग घर कसं म्हणावं? घर शब्दच मुळी प्रेमाचं प्रतीक आहे. घर या शब्दात आपलेपणा, सहानुभूती आणि प्रेमाची भावना दडलेली असते. प्रेमाचा निवास म्हणजे घर. ज्या ठिकाणी पैसा, संपत्ती मुबलक आहे परंतु सुख समाधान नाही, एकमेकांविषयी सहृदयता नाही, ते घर नसून दुःखांचं उगमस्थान असं मानलं जातं. कितीही धनाढ्य व्यक्ती असू द्या, बक्कळ पैसा कमवू द्या, परंतु त्याच्या चेहऱ्यावर घरी आल्यावर जो आनंद ओसंडून वाहत असतो ना, तो इतर कुठल्याही ठिकाणी गेल्यावर दिसून येत नाही. घर म्हणजे प्रेम, आपुलकीचं माहेर. घरी आल्यावर आई वडील, बायको, मुलांना पाहून जे समाधान मिळतं ते स्वर्गसुखालाही लाजवेल अशाच प्रकारचं असतं. पृथ्वीवर असा एकही मनुष्य नसेल की ज्याला स्वतःचं घर असावं असं वाटत नाही. कित्येकांची तर उभी हयात जाते, पण स्वतःचं घर मात्र त्यांच्याकडून बांधणं होत नाही. संपूर्ण आयुष्य एखाद्या झोपडीत किंवा बांबूच्या तंबूमध्ये व्यतीत करताना मनातला विचार मनातच दाबून काही समाज बांधव अखेरचा श्वास घेतात. काहींना नशिबाने जन्मताच अगदी चांगल्या प्रकारच्या घरामध्ये निवास मिळतो, पण काहींना मात्र आश्रितासारखं एखाद्या ठिकाणी इच्छेविरुद्ध जगून स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवून संपूर्ण जीवन व्यतीत करावं लागतं. काही जणांचं पहिलं आणि शेवटचं स्वप्न घर हेच असतं.
घर झालं म्हणजे जीवनात सर्व काही झालं ही इच्छा उरी बाळगून ते सदैव घर या स्वप्नाचा पाठलाग करत असतात. ते तडीस गेलं म्हणजे जीवाची घोर संपली असं त्यांना वाटतं. दोन दिवस कुठे गावाला, तीर्थयात्रेला किंवा विरंगुळा म्हणून फिरायला गेलेल्या व्यक्तीला घराची आठवण मात्र क्षणोक्षणी सतावतच असते. भेटी लागी जीवा लागलीसी आस या उक्तीप्रमाणे कधी एकदा घरी जातोय आणि घरदार पाहून जीव समाधान पावतोय असं त्यांच्या जीवाला झालेलं असतं. घर हे प्रेम आणि वात्सल्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. घरापासून दूर बाहेरगावी राहणाऱ्या घराची आठवण येऊन डोळ्यातून अस्व गाळताना कैक वेळा आपण पाहत आलो आहोत. बालपणात घरामध्ये जी दंगामस्ती केली, छोटंसं घर असेल तर भावंडांमध्ये बसण्याच्या झोपण्याच्या जागेवरून झालेले वादविवाद, भांडण तंटे यांची मोठं झाल्यावर आठवण येऊन त्यांचं मन गहिवरून येतं, कारण तिथे प्रेमाची नाळ जोडलेली असते. जोपर्यंत घरातून झऱ्याप्रमाणे प्रेम झिरपत असतं तोपर्यंत आपली प्रेमाची तहान भागवण्यासाठी सगळ्यांनाच घराची ओढ सतावत असते. दिवसभर मनमुरादपणे भ्रमंती करणाऱ्याचे पाय तिन्हीसांजा झाल्यावर आपसुकच घराकडे ओढले जातात. आपल्या घरापासून इतरत्र बाहेर शहरात, जिल्ह्यात किंवा राज्यात तात्पुरत्या स्वरूपात वास्तव करण्यासाठी किंवा नोकरी व्यवसायानिमित्त गेलेल्या भाडेकरूच्या रूपानं राहणाऱ्या लोकांना सुट्टीच्या काळात गावी येऊन घर आणि घरातील सगळ्या माणसांना भेटण्याची जी ओढ असते ती अगदी शब्दात वर्णन न करण्यासारखी. त्यांचा आनंद गगनात मावेन असा असतो. कधी एकदा घरी येतो आणि घरातल्या सगळ्यांना डोळे भरून पाहतोय असं त्यांना होऊन जातं. वाळलेल्या झाडाला वसंत ऋतूत पालवी फुटावी तसं त्यांच्या मनाला आनंदाची पालवी फुटत असते. आपलं घर, शेत शिवार याची प्रत्येकाला जी आस असते ती जीवाला कासावीस करणारीच असते. अहो, घरून शाळेत गेलेलं पोरगंसुद्धा सहा तास शाळेत थांबताना त्याला अनेकदा घराची आठवण होत असते. कधी घरी जातोय आणि घराच्या अंगणात खेळाचा डाव मांडतोय हे त्याच्या मनात सदोदितच घोळत असतं. शाळेत असताना घराची आठवण आली, मेन अगदी मन बेचैन झालं तर पोराचं ठरलेलं वाक्य, सर माझ्या पोटात खूप दुखतंय, मी घरी जाऊ का हो? म्हणजे घरी जाण्यासाठी नाना प्रकारचे बहाणे लहान मुलंच नव्हे तर अगदी मोठी माणसंही करताना आपण पाहिलेली आहे.
घरी आल्यावर पोटच काय, पण सगळे विकार क्षणात होत्याचे नव्हते होतात. एवढी घराच्या प्रेमात, भेटीत शक्ती असते. खेड्यातल्या घराची तर संकल्पना फारच छान असते. गोठ्यातल्या गायी आणि घरातली बाईशिवाय घराला घरपण नाही असं आवर्जून खेड्यात म्हटलं जातं. घर हा शब्दच मुळी व्यापक अर्थानं वापरला जातो. घर म्हणजे फक्त मुक्कामाचं ठिकाण किंवा चार भिंती नव्हे, तर त्या भिंतींमध्ये जिवंतपणा असणं हे घराचं लक्षण आहे. बंगला, हवेली हे फक्त आकारानं मोठे, मात्र प्रेम आपुलकीनं मोठं ते घर. पैसा किंवा मोठ्या मोठ्या वस्तू हे घराचे अलंकार नसून घराला घरपण येतं ते आपल्या माणसांच्या आणि आतल्या माणसांच्या वास्तव्यानं. अवाढव्य पण माणूस पण हरवलेल्या चार भिंतींच्या इमारतीला घर म्हणता येणार नाही. सर्व गोष्टी विपुल प्रमाणात असूनही जिथे माणसं येण्यासही कच खातात त्याला घर म्हणायचं. जिथं माणसं सोडून निर्जीव वस्तूंचं जास्त वास्तव्य ते घर नव्हे, तर चार भिंतींची इमारत असं फार तर म्हणता येईल. एकत्र कुटुंब विभक्त झाल्यानंतर एकत्रपणातली घराच्या आठवणी मात्र त्यांच्या डोळ्यातून टिपं गाळताना दिसतात. आता घरांचा आकार वाढला, मात्र प्रेम कमी झालं. भिंती उंचावल्या, पण माणुसकीचा पाया मात्र खचलाय. पूर्वी घरी आल्यावर सगळ्यांच्या प्रेमाचं मोरपीस सर्वांगावरून फिरल्यावर हायसं वाटायचं. तेच आता पैशाच्या लोभापायी वेगळे झालेलं घर एकत्रपणाच्या आठवणींना स्मरून गळ्यात गळा घालून रडत आहे. पूर्वीचं घर छोटं, विचार मात्र मोठे. आज घराचा आकार वाढला, मात्र विचार तेवढेच तोकडे झाले. पूर्वीच्या काळी घर कितीही छोटं असलं तरी जेवण करताना दाटीवाटीनं रेटारेटी करून एकत्रितपणे जेवण करत, त्यातच आपलेपणा होता. घर लहान असलं तरी आईबापाचा दबदबा मात्र मोठा होता. त्या छोट्या घरात पाहिलेलं स्वप्न आज सत्यात उतरलं, पण ते पाहण्यास मात्र आता घर विखुरलं. आज धनधान्य तर भरपूर आहे, मात्र आनंद आणि समाधान गमावलंय. घराचा एकोपा विस्कटला गेलाय. बापाचा धाक, आईची माया, भावाची साथ आणि बहिणीचं प्रेम या सर्वांची ओढ लावणारं घर आता क्वचितच उरलंय.
लेखक अजिनाथ सासवडे सर, लोणी आष्टी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस तेहतीस साठ एकोणसाठ. अभिवाचन अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.